सर्व सेवक सेविका आणि बालसेवकांना माझ्या नमस्कारची. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मरे या जिये भगवत नामपर म्हणजे बाबांनी काय सांगितलं आहे आणि त्याच्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तरी पण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावे. तर बघा, मरे या जिये भगवत नामपर हे चार तत्वामधील दुसरे तत्व म्हणजे मानव हा पृथ्वीतलावर जन्माला आला तरी तो परमात्म्याचा एक अंश आहे. परमेश्वराने त्याला बुद्धी दिली असून इतर गुणांबरोबर त्याच्यात मोह, माया, अहंकार निर्माण केला आहे. तो स्वतःला सर्वेसर्वा समजतो. तो परमेश्वराला मानत नाही. त्यामुळे तो त्याच्या बुद्धीचा उपयोग करून मोह, माया, अहंकारात फसतो, ज्याच्यामुळे तो दुःखी होतो. ते दुःख निवारण करण्याकरता तो नाना तऱ्हेचे उपचार करतो, परंतु जेव्हा त्याचे दुःख नष्ट होत नाही तेव्हा मात्र त्याला परमेश्वराची आठवण येते व तो त्याची आराधना करतो. म्हणून महानत्यागी बाबा जुमदेवजी नेहमी सांगतात की मनुष्य हा सर्वेसर्वा नाही, परमेश्वर ही एक शक्ती आहे. मानव हा फक्त कर्मकर्ता आहे. त्याने फळाची आशा करू नये, फळ देणारा भगवानच आहे. म्हणून मानवाने जिवंत असताना परमेश्वराच्या नावाचे स्मरण करून त्याला प्रिय असणारे कार्य करावे. म्हणजेच त्याला मरण आल्यानंतर त्याचा आत्मा परमेश्वरात विलीन होतो, अन्यथा तो 84 योनी फिरत असतो. त्या आत्म्याला अशांती मिळते आणि लक्ष 84 भोग येतात. परमेश्वराला समोर ठेवून मानवाने कार्य केले तर त्याच्या अंगातील मोह, माया आणि अहंकार नष्ट होतात. म्हणजेच यालाच महानत्यागी बाबा जुमदेवजींनी असे म्हटले आहे की मरे या जिये भगवत नामपर. तर हे होतं सेवक बांधवांनो मरे या जिये भगवत नामपरचा अर्थ. सर्वांना माझा नमस्कार.